अलीकडील मुसळधार पावसामुळे उल्हासनगरातील अनेक भागांमध्ये पाणी साचून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कॅम्प क्रमांक 3 मधील अशोकनगर, रेणुका सोसायटी आणि वाडोळगाव परिसरात तब्बल 300 ते 400 घरांमध्ये पाणी घुसल्याने घरातील ठेवलेले साहित्य, फर्निचर आणि आवश्यक वस्तू पूर्णपणे खराब झाल्या. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना भेट देऊन निवेदन सादर केले. या निवेदनात पावसामुळे प्रत्यक्षात नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे करून पीडितांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली. तसेच शक्य तितक्या लवकर आवश्यक मदत साहित्य पुरवावे असेही आवाहन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी किरण जाधव यांनी सांगितले की पावसामुळे झालेल्या नुकसानीची योग्य तपासणी करून पीडितांना न्याय मिळावा. त्यांनी प्रशासनाला आवाहन केले की फक्त कागदोपत्री कारवाई न होता प्रत्यक्षात नुकसान सोसणाऱ्या कुटुंबांपर्यंत मदत पोहोचली पाहिजे.
आज तारखे रोजी गेल्या महिन्यामध्ये 20 ऑगस्ट रोजी आपल्या मुसळधार पावसामुळं सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, ओडलगाव, संतोषनगर आणि विविध ठिकाणी उल्हासनगरमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं प्रत्येक घरामध्ये कमरेएवढं पाणी गेलं होतं आणि त्याच्यामध्ये आतोआत लोकांचे खूप नुकसान झालेले आहे. त्या संदर्भात आज मी तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे की आपण स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा पाहणी करून जे नुकसान झालेले 400 ते 500 लोकांची घरं आहेत त्यांना आपल्याकडनं आर्थिक मदत देण्यात यावी. त्या संदर्भात मी नायब तहसीलदार यांना भेटून वैयक्तिक चर्चा करून सांगितलेले की स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा करत असताना जे खरोखर ज्या घरांचे नुकसान झालेले आहेत त्यांची शहानिशा करून त्या व्यक्तींनाच ते अनुदान देण्यात यावं, कारण की या मार्गानुसार दुसरे ज्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही मग त्यावेळी ते पंचनामा करून त्या व्यक्तींना पण तो त्याचा लाभ भेटतो. तरी माझे निवेदन आपल्या प्रसारमाध्यमातून हेच आहे की लवकरात लवकर तसं स्थूळ पाहणी करून त्यांना लवकरात लवकर अनुदान देण्यात यावं.